नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात जानेवारी महिन्यात येणार आहे 300ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 300ची तेजी. पण जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 300ची तेजी? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी येणार आहे 300 रुपयांची तेजी. या तेजीमध्ये जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि जानेवारी महिन्यात जर सोयाबीनच्या बाजारभावात 300 रुपयांची तेजी आली तर अशा समयी आपण सोयाबीनची विक्री करायला पाहिजे अथवा नाही, याबद्दल घेऊयात आता अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावाला सध्याच्या कंडिशनला आपण जर बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4600 ते 4900च्या दरम्यान दिसत आहे. सोयाबीनची वाटचाल बघितली तर मागच्या 8 ते 10 दिवसांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव एका रेंजमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि ही रेंज कितीची आहे मित्रांनो, तर मागच्या 8 ते 10 दिवसांमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4600 ते 4900च्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. पण जानेवारी महिन्याची गणितं थोडं वेगळी आहेत, कारण जानेवारी महिन्यामध्ये आपल्या देशांतर्गत बाजारात सोयापेंडीचा वापर वाढण्याची शक्यता आहे. शिवाय देशातून सोयापेंड निर्यात वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे आता लग्न समारंभाचं सीझन आहे, त्यामुळे खाद्यतेलाची एक्स्ट्रा मागणी मिळण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे.
शिवाय आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो निच्चांकी स्तरावरती आहे, म्हणजे इथून त्याच्यामध्ये सुधारणाच होण्याची शक्यता आहे. आणि या अनुकूल कारणांमुळे आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा जानेवारी महिन्यात कमीत कमी 200 ते 300 रुपयांनी वाढताना दिसणार आहे. यामुळे जानेवारी महिन्यात जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात 300ची तेजी आली आणि अनुकूल परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5200 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये रेंजचा विचार केला तर संपूर्ण जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 4700 ते 5300च्या दरम्यान राहणार आहे. आणि विक्रीचा विचार तुमच्या मनात तर येणार झाला, मग विक्री कधी करायची तर लक्षात ठेवा, सोयाबीनचा बाजारभाव 5000च्या वर गेला की त्यानंतर आपल्याला 25% सोयाबीनचा माल विकायचा आहे आणि बाकी शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने विक्री करायचे, ज्यामुळे प्रत्येक तेजीचा या ठिकाणी आपल्याला होत राहील या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.